होय मित्रांनो, तुम्हा तुम्हीही हा विचार केला असेल की मराठी अभिनेते जे आहेत त्यांना देखील बाकीच्या इंडस्ट्रीसारखे जास्त मानधन का मिळत नाही? कोटी रुपयांमध्ये एखाद दोन कोटी, दोन चार कोटी अशा प्रकारचं मानधन का मिळत नाही? तर त्यामागे वेगवेगळे कारणही आहेत. आता हा व्हिडिओ बनवण्याचं कारणही तसंच आहे, कारण की एक गोष्ट, एक आर्टिकल मी वाचलं ज्यामध्ये असं सांगण्यात येत होतं की जे तमिळनाडूचे सुपरस्टार आहेत थालापती विजय, त्यांनी त्यांचा जो लास्ट मूवी आहे थालापती सिक्स्टी नाईन, ज्याचं की नाव आणखी ठरलं नाही, त्यामुळे त्यांचा एकोणसत्तरवा मूवी असल्यामुळे थालापती सिक्स्टी नाईन असं त्या मूवीचं नाव आहे. त्यासाठी ते त्यासाठी त्यांनी जवळपास दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपयांचं मानधन, मानधन म्हणजे काय, तर त्यांची सॅलरी एका मूवीसाठी त्यांना दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपये भेटत आहेत. म्हणजे विचार करू शकता तुम्ही ते किती मोठी अमाऊंट आहे. कारण की कित्येक ॲक्टर्स किती वर्ष झालं काम करत आहेत, परंतु त्यांची संपूर्ण कमाईही तेवढी नसेल. मराठी इंडस्ट्री असतील, मराठी जाऊ द्या, हिंदी हिंदी अभिनेते असतील, त्यांची कमाई तेवढीच नसेल. त्यांना फक्त एका चित्रपटासाठी मिळत आहे थालापती विजय यांना. तर दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपये त्यांना एका चित्रपटासाठी भेटत आहेत, जी की एक खरंच खूप मोठी अमाऊंट आहे. आणि प्रोड्युसर द्यायलाही तयार आहेत, कारण की ते जेवढं एवढा म्हणजे अमाऊंट घेतात तेवढं जर त्यांचं फक्त डिजिटल राईट्स असतील किंवा सॅटेलाईट राईट्स असतील, ह्या गोष्टी मिळूनच त्यांची ती सगळं कमाई जी आहे ते निघून जात आहे. आता रिलीज झालेला the greatest of all time त्यांचा मूवी आहे, त्यासाठी त्यांना दोनशे कोटी रुपयांचं मानधन मिळालं आहे असं म्हणत आहेत. आणि जवळपास साडेतीनशे चारशे कोटी रुपये त्या चित्रपटाने फक्त सॅटेलाईट राईट्स असतील किंवा बाकीचे राईट्स असतील हे विकूनच जे आहे ते मिळवलेले आहेत. आता हे एवढं मानधन मिळण्याचं कारण तसंच आहे बघा की त्यांची ऑडियन्स जे आहे त्यांच्या सुपरस्टार्सला कसाही चित्रपट होऊ सपोर्ट करते त्यांचा, की एक ॲव्हरेज तरी चित्रपट त्या चित्रपटाला करून देते, जेणेकरून तो चित्रपटचा त्या ॲक्टरचा चित्रपट जो आहे तो फ्लॉप नाही. परंतु मराठी इंडस्ट्रीचं काय आहे बघा, किती मोठा ॲक्टर असू द्या, आता मागे रिलीज झालेला लाईफलाईन चित्रपट घ्या, अशोक सराफ यांचा एवढा चांगला चित्रपट, तो चित्रपट बॉक्स ऑफिसवरती आदळला मी असं म्हणेल. कारण की एवढे मोठे सुपरस्टार असूनही त्यांच्या चित्रपटाला आणखी बॉक्स ऑफिसवरती धडपड करावी लागते परफॉर्म होण्यासाठी, चांगली कमाई करण्यासाठी. म्हणजे किती लाजिरवाणी गोष्ट आहे मराठी इंडस्ट्रीसाठी. तर अशा प्रकारची गत आहे बघा महाराष्ट्राची. नक्कीच मराठी चित्रपट जर पॅन इंडिया लेवलवरती चालायला लागले, जसे की तेलुगू तमिळ चित्रपट चालत आहेत किंवा एखाद्या वेळेस बंगाली चित्रपट येतो दमन नावाचा, जो की चांगला परफॉर्म करून जातो, दमन नाव होतं काहीतरी त्या चित्रपटाचं, चांगला परफॉर्म करून जातो. तसे जर चित्रपट आले तर नक्कीच मराठी इंडस्ट्री ही पुढे जाईल आणि एक चांगलं परफॉर्मन्स दाखवेल. परंतु तसं काही मराठी इंडस्ट्रीमध्ये घडताना दिसत नाही. मला नक्कीच अपेक्षा आहे की आता मराठी चित्रपटांमधून वेडात मराठी वीर दौडले सात येत आहे, जो की चांगलं एक बॉक्स ऑफिस पोटेन्शियल आहे ज्यामध्ये, आणि आणखी काही प्रोजेक्ट आहेत, गावठी नावाचा एक प्रोजेक्ट आहे जो की चांगला परफॉर्म करू शकतो. तर मराठी इंडस्ट्रीनेही पॅन इंडिया लेवलवरती फोकस करावा, जेणे की मराठी ॲक्टर्सलाही चांगलं मानधन मिळेल पाच दहा कोटी रुपये, जेणेकरून मराठी अभिनेतेही चांगल्या प्रकारचे मानधन मिळवतील, असंच माझं मत आहे. तर तुम्हाला काय वाटतं याबाबत तुम्ही नक्की मला तुमचं मत कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.